दादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय अर्जुन सिंह मोहिते जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये लाभलेलं होतं. सन्माननीय मोठे दादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, खासदार साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय अर्जुन दादांच्या शुभ हस्ते आपला सन्मान आम्ही या ठिकाणी संपन्न करतोय. बाहेर कोणीही न जाता कृपया आपण थांबा जरा थोडं.
आज आपण सर्वजण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या विजयी उमेदवारांच्या सत्कार समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे दैवत आदरणीय मोठे दादा, आदरणीय मदन दादा, आदरणीय मा शीतल वहिनी, देवश्री वहिनी आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माळशिरस तालुक्यातील सर्व युवक मित्रांनो, आज आता आपल्याला आदरणीय भैया साहेबांनी सांगितलं, ही निवडणूक ही वेगळ्या एक दिशेची किंवा एक आपल्या तालुक्यामध्ये एक वेगळं वातावरण निर्मिती करण्याच्या दृष्टीनं ही निवडणूक ही फार महत्त्वाची निवडणूक ही बघितली जात होती. आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय बाळदादांच्या आणि मदनदादांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय भैया साहेबांच्या आणि आमदार उत्तमराव जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आपण लढवली. आणि निवडणूक लढवत असताना निश्चितच आदरणीय भैया साहेबांनी आणि जानकर साहेबांनी एक उद्दिष्ट ठेवलं होतं, पण काही हरकत नाही, या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या माळशिरस पंचायत समितीवरती एक हाती विजयदादांची आणि जानकर साहेबांची सत्ता या ठिकाणी आलेली आहे. आणि निश्चितच मी आपल्याला विश्वास आपल्याला या ठिकाणी या निमित्तानं देईल की आपले जे पंचायत समितीचे जे सर्व सदस्य या ठिकाणी निवडून आलेले ते निश्चितप्रमाणे आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली जे आपल्याला दादांनी जे सातत्यानं आपल्याला एक दादांनी शिकवण आपल्याला दिलेली आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हेच विचार मनामध्ये घेऊन आपले सर्व उमेदवार या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून विविध योजना असतील किंवा विविध कुठले निधी असेल हा राबवण्याच्या दृष्टीनं आपले सदस्य प्रयत्न करतील. आपण बघितलं आपल्याला ह्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने विरोधकांच्या माध्यमातून आव्हानं करण्यात आली की शासन वर केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, पण आपल्या सर्वांना आपण सर्वांनी एक गोष्ट आपण किंवा एक विचार आपण सर्वांनी लक्षात घेतला पाहिजे की आपल्या सर्वांचे नेते आदरणीय विजयदादांनी कधीच आपल्या तालुक्यामध्ये कुठल्या पक्षपातीचं राजकारण दादांनी केलं नाही. पालकमंत्री आजही आपल्या जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आजही अजून नाव दादांचं निघतं, गावागावा वाड्या वस्त्यांवर जरी गेलं की आदरणीय दादासाहेबांसारखा पालकमंत्री आपल्या जिल्ह्याला कधी लाभला नाही. हीच भूमिका आपल्या या जिल्ह्याची आजपर्यंत ही राहिलेली आहे. कारण दादांनी कधीच कोणामध्ये पक्षपात दादांनी केला नाही. एखाद्या गावाचा विकास काम होत असेल किंवा विकास गावाचा त्या ठिकाणी निधी कुठला उपलब्ध होत असेल तो आदरणीय दादांनी तो निधी द्यायचं काम दादांनी केलेलं आहे. त्यामध्ये मग कुठलाही पक्ष दादांनी बघितलेला नाही. आणि निश्चितच दादांची आदरणीय मोठ्या दादांचे असतील, आदरणीय रणजित दादांचे असेल, हे वरच्या पातळीवरती काय वरच्या राज्यातील मंत्री असतील किंवा मोठ्या पदावरचे अधिकारी असतील, यांचे चांगले संबंध असल्यामुळे आपल्याला निश्चितच आपल्या तालुक्याला कुठेही अडचण या ठिकाणी येणार नाही. आवर्जून आपल्याला मला लक्षात आणून या ठिकाणी द्यायचं आहे किंवा आपल्याला निदर्शनास आणून द्यायचं आहे. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस वैष्णवीदेवी सभापती होत्या त्यानंतर शोभाताई साठे त्या ठिकाणी सभापती झाल्या आणि त्या काळामध्ये निश्चितच म्हणजे दोन्ही ज्यावेळेस वैष्णवी सभापती झाली त्यावेळेस हे विरोधी सत्तेत आपण होतो आणि नंतर परत शोभा साठे ज्यावेळेस सभापती झाल्या तेही परत विरोधी सत्तेत आपण गेलो, भाजपमध्ये त्यावेळेस प्रवेश आपण केला आणि त्यावेळेस सुद्धा विरोधी सत्तेमध्ये आपण त्या ठिकाणी राहिलो. महाविकास आघाडी सरकार त्यावेळेस आलं होतं. पण या ठिकाणी जर आपण बघितलं तर दादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्यामध्ये आपण जवळपास 200 ते 250 कोटीची कामं आपण म्हणजे निधी हा वेगळा, शासकीय निधी वेगळा, पण त्यामध्ये मग घरकुल असेल, रमाई घरकुल असतील, जलजीवन मिशन असेल, अटल भूजल योजना असतील, असंघटित बांधकाम मजुरांना त्या ठिकाणी निधी द्यायचं काम असेल किंवा वैयक्तिक लाभाच्या ज्या काही गोष्टी असतील ह्या सर्व राबवण्याच्या दृष्टीनं आपली पंचायत समिती ही सातत्याने सक्रिय काम आपल्या पंचायत समितीने केलेलं आहे. आणि त्यामुळं कधीच आपल्या या तालुक्याला निधीची कुठेही उणीव या ठिकाणी जाणवली नाही. आणि निश्चितच भविष्य काळामध्ये आदरणीय मोठे दादा, आदरणीय रणजित दादा या ठिकाणी आहेत, त्यामुळं आपल्याला कोणत्याही प्रकारचा निधी या ठिकाणी आपल्याला कमी पडणार नाही. विकास कामाचं आपण बघितलं तर आज वेगळी परिस्थिती आज आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आपण विकासाच्या मुद्द्यावरती आपण पुढे आलो आणि विरोधाच्या माध्यमातून भैयांनी जसं सांगितलं की पैशाचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर या ठिकाणी करण्यात आला आणि कुठेतरी दमदाटी असेल, कुठं तर दडपशाहीचं राजकारण असेल, या भूमिकेतनं आज ही निवडणूक आज समोर आपण गेलेलो आहे. आणि निश्चितच आपण सर्वांनी भविष्यामध्ये विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे की आपल्याला निश्चित आपल्याला कुठल्या दिशेने आपल्याला जायचं आहे. एखाद्या आपल्याला गावामध्ये किंवा परिसरामध्ये किंवा तालुक्यामध्ये विकासाच्या दृष्टीनं आपल्याला हालचाल करायची आहे की अशा दडपशाहीच्या राजकारणामध्ये आपल्याला सहभाग घ्यायचा आहे. त्यामुळे आपण निश्चितच विचार करून येत्या भविष्य काळामध्ये आपण सर्वांनी एकजुटीनं आपल्या सहकार महर्षींनी जे विचार आपल्याला दिलेले आहेत, जीवात जीवमान असेपर्यंत जनतेची सेवा करायची आणि जनसेवा हीच ईश्वर सेवा, हे आपण भविष्य काळामध्ये आपण आपल्या दादांनी जे काही आपल्याला शिकवून दिलेले आहे त्या विचाराने आपण काम या ठिकाणी करणं हे गरजेचं आहे. या ठिकाणी आज आपले जवळपास 12 पंचायत समिती सदस्य निवडून आले आणि 7 जिल्हा परिषद सदस्य आलेले आहेत. निश्चितच मी आपल्या सर्वांना विश्वास देतो की आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली, बाळदादांच्या मदनदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय धैर्यशील भाई यांच्या आणि आमदार उत्तमरावजी जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली ही आपली सर्व जी निवडून आलेली जी सर्व सदस्य निश्चितप्रमाणे आपल्या सेवेसाठी निश्चितपणे आपले काम, आपली सेवा हे करतील. जसं मगाशी म्हणलं की जीवात जीवन असेपर्यंत जनतेची सेवा करायची, जनसेवा हीच ईश्वर सेवा, हीच विचार आपले हे सर्व सदस्य दादांचे आणि सहकार महर्षींचे विचार हे पुढे नेतील, एवढंच या ठिकाणी आपल्याला या निमित्तानं सांगतो. आपण सर्वांनी त्या ह्या निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी मी एक खरं जर बघितलं तर दिवस रात्र आपण सर्वांनी कष्ट आपण घेतलेले आहेत. म्हणजे उमेदवारांपेक्षा कार्यकर्ते ह्या दादा म्हणजे उमेदवार आपले थोडे घाळ झालते, पण निश्चितच सर्व कार्यकर्ते हे तळमळीनं आपल्यासाठी उमेदवारांसाठी हे पळत होते. कारण तुमचा जो आव्हान होतं की आपले सर्व सदस्य हे निवडून आले पाहिजेत, भैयांनी सांगितलं होतं. आणि निश्चितच खऱ्या अर्थानं जी काय हा विजय हा झालेला आहे हा निश्चितपणानं हा कार्यकर्त्यांच्या हा कार्यकर्त्यांमुळेच हा विजय हा झालेला आहे, ह्यात काय वावगं कोणी ठरवायचं काय कारण नाही. आणि निश्चितच आपल्या सर्वांना या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि पुढील या काळामध्ये निश्चित आपल्याला आदरणीय विजयदादांनी, आदरणीय सहकार महर्षींनी जे आपल्याला शिकवून दिलेले आहे की माळशिरस तालुका हे आपलं कुटुंब म्हणून दादांनी आजपर्यंत बघितलेलं आहे. आणि निश्चितच हे सर्व सदस्य आपल्या सर्वांना एक कुटुंबासारखं वागणूक या ठिकाणी देतील. आपलंही सहकार्य या सदस्यांना आपलं राहावं. कुठं काय आपली अडचण आली तर आपण या सदस्यांच्या पाठीशी आपण कार्यकर्ता म्हणून आपण सर्वांनी त्यांना सहकार्याची भूमिका आपण करावी, एवढंच या ठिकाणी बोलतो. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय दादासाहेब. राज्यात आणि केंद्रात कुठलाही पॅटर्न चालू द्या, माळशिरस तालुक्यामध्ये फक्त मोहिते पाटील हाच पॅटर्न चालतो, हे सिद्ध आपण केलेला आहे. धन्यवाद दादासाहेब. यानंतर बोलणार आहे का कोणा? पुन्हा एकदा या विजयी सभेमध्ये आपण सर्वजण उपस्थित आदरणीय बाजार समितीचे सभापती दादांना विनंती करतोय, आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती.
आपल्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे आवडते नेते माननीय दादासाहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले निवडून आलेले अर्जुनदादा, वैष्णवी, त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष वाघमारे साहेब, त्याचबरोबर शीतलताई, शीतल आणि घरातील सर्व, त्याचबरोबर सदस्य, निवडून आलेले सदस्य आता आपापल्या घरी विजयोत्सव साजरा करण्यासाठी गेलेले आहेत. तर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या निवडणूक जिंकण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे सर्व कार्यकर्ते, मतदार बंधू आणि भगिनी, आपल्या माझ्या अगोदरच्या भाषणामधून धैर्यशील भैया, खासदार साहेब, त्याचबरोबर अर्जुनदादांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, ऋण व्यक्त केलेलं आहे. तर आपल्या तालुक्याची जडणघडण पाहिली तर सहकार महर्षींच्या नेतृत्वामुळं आपल्या तालुक्याचा खूप मोठा विकास झालेला आपण पाहतोय. सर्व क्षेत्रामध्ये शिक्षण असेल, शेती असेल, शेती अनुषंगानं कारखाना असेल, दूध व्यवसाय असेल, ह्या सर्वाला शिकवण द्यायची, म्हणजे हा व्यवसाय आपण काय केला पाहिजे आहे. शेतकऱ्यांनी इतर जे भूमिहीन आहेत यांनी सुद्धा दूध व्यवसाय केला पाहिजे आहे, अशी शिकवण सहकार महर्षींनी दिलेली होती. त्या माध्यमातून खूप मोठं उत्पन्नाचं साधन दूध व्यवसायातून आपल्या तालुक्यामध्ये झालेलं आपण पाहतोय. अशा अनेक कामं किंवा राजकारणाच्या माध्यमातून पाहिलं तर सहकार महर्षी भूविकास बँकेचे चेअरमन झाले, चांगल्या पद्धतीने चालवली. DCC बँकेचेही चेअरमन झाले, तिथेही ठेवी वाढल्या, शेतकऱ्यांच्या उपयोगी अनेक योजना सहकार महर्षींच्या माध्यमातून झाल्या. आपल्या देशाला किंवा आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला एक योग्य वळण द्यायचं काम, दिशा द्यायचं काम सहकार महर्षींच्या नेतृत्वामुळे आपल्या जिल्ह्याला लाभलं. त्यानंतर दादांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण तालुका, संपूर्ण जिल्हा किंवा किंबहुना महाराष्ट्रामध्ये चांगल्या योजना दादांनी ग्रामविकासाच्या दृष्टिकोनातून आपल्यासाठी आणलेल्या आहेत. रस्ते असतील, जलसंधारणाचे काम असतील, पाटबंधाऱ्याचे पाझर तलाव असतील, नदीवरती केटीवर असतील, अशी अनेक कामं झाली. शिक्षण संस्था ज्या सहकार महर्षीच्या होत्या त्याच्यामध्ये वाढ झालेली आपण पाहतोय. उच्च शिक्षणाची सुविधा आपल्या अकलूजमध्ये आहे आणि त्यामुळं मुलं शिकलेली आहेत आणि त्यांची प्रगती त्या माध्यमातून झालेली आहे. उद्योग व्यवसाय केला, नोकरी व्यवसायामध्ये आपले तरुण वर्ग त्या ठिकाणी यशस्वी झालेले आपण पाहतोय.
असं असताना राजकारण असतं, राजकारणाच्या माध्यमातून किंवा देशामधलं वातावरण बदलत असतं आणि राज्यामधलं सुद्धा वातावरण बदलत असतं. त्या अनुषंगाने जर पाहिलं तर अनेक चढउतार आपल्या तालुक्यामध्ये आले, जिल्ह्यामध्ये सुद्धा आलेले आहे. आणि त्या माध्यमातून आपण त्याला तालुका आणि तालुक्यातील सर्व जनता, मतदार बंधू भगिनी अशा अडचणी आलेल्या असल्या तरी त्याला समर्थपणे तोंड द्यायचं, त्याला उत्तर द्यायची भूमिका आपल्या मताच्या रूपानं आपल्या मतदार बंधू भगिनी नेहमी केलेला आहे. माननीय दादा 1980 साली प्रथम उभा राहिले आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मतांनी निवडून आले. आणि दादांनी त्यावेळेसच आपल्या भाषणामधून सांगितलं की आपण म्हणजे माळशिरस तालुक्यातल्या मतदार बंधू भगिनी जनतेने दादांना एवढं मोठं प्रचंड उपकार केले, प्रचंड मतदान केलं, विजयी केलं, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मतदान झालं. आणि त्याबद्दल दादांनी ऋण व्यक्त केलेलं होतं की आपण मतदार बंधू भगिनीचे एवढे मोठे ऋण आपल्या दादांच्यावरती आहेत, आमच्या घराण्यावरती आहेत, ते कधीच फिटणार नाहीत, असं पहिलं भाषण दादांनी त्या काळामध्ये केलेलं होतं. आणि तेच भूमिका आजसुद्धा आपल्या सर्व मोहिते पाटील कुटुंबीय किंवा आपण तुम्ही आम्ही कार्यकर्ते हे आपण लक्षात घेतोय की जनता ही महत्त्वाची आहे आणि जनतासाठी विकास करणं आणि कसल्याही पद्धतीने सर्वतोपरी प्रयत्न करून चांगला विकास घडवून आणायचे काम आपण केलं पाहिजे, ही भूमिका आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आतापर्यंत होत आलेली आहे. दादांनी आपल्या ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून महत्त्वाचे निर्णय आपल्यासाठी दिलेले आहेत. ग्रामपंचायतीचं सक्षमीकरण करायचं, ग्रामपंचायतीला 14 वित्त आयोगाचा निधी त्यावेळेस उपलब्ध करून 50% उपलब्ध करून दिला. त्यामुळे गावातील अंतर्गत रस्ते त्या काळामध्ये झाले. आत्ता पण त्या माध्यमातून निधी मिळतोय. त्या अंतर्गत आपल्याला आपल्याला गावातली विकासाची कामं ग्रामपंचायत स्तरावरती होताना आपण पाहतोय. पंतप्रधान सडक योजना जी होती ती योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये वापरली जात नव्हती किंवा त्याचा निधी आपल्याकडे येत नव्हता, ही वस्तुस्थिती होती. आणि तो निधी आपल्या तालुक्यासाठी, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी दादांनी या ठिकाणी आणलेला आहे. आणि त्या काळामध्ये रस्त्याचे आराखडा तयार झाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या गावांचा आणि रस्त्याची कामं, मोठा निधी, कोट्यावधी रुपयाचा निधी आपल्या महाराष्ट्रामध्ये आला. त्या व्यतिरिक्त जर पाहिलं तर आज अखेर, आज अजूनसुद्धा, आत्तासुद्धा पंतप्रधान सडक योजनेतला निधी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येतोय, आपल्या तालुक्यामध्ये येतोय, आपल्या गावामध्ये सुद्धा येतोय. रस्ते डांबरीकरण झालेले आहे, वाड्या वस्त्या डांबरीकरणानं जोडले गेलेले आहेत. हे सर्व श्रेय दादांचं नियोजन आहे. आपला ग्रामीण भाग सुधारला पाहिजे आहे, ही भूमिका दादांची त्यामागची होती. आणि त्यामुळं आजसुद्धा एवढं मोठं देशामधलं वातावरण वेगळं आहे, राज्यामध्ये वातावरण वेगळं आहे, सत्ता वेगळी आहे. असं असताना सुद्धा आपल्या तालुक्यातील जनतेने आपल्या दादांचं नेतृत्व स्वीकारलं आणि आपल्या उमेदवारांनी या ठिकाणी निवडून आणलेला आहे. आपण जरी लोक विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं जर ऋषीभाई आपले खासदार साहेबांनी आपल्याला 9 जिल्हा परिषद सदस्य आणि 18 पंचायत समिती सदस्य सगळे निवडून येतील आणि आणायचे असा एक नारा दिलेला होता. हा निवडणुकीचा भाग होता. वस्तुस्थिती आपल्याला माहितीच होती की आपल्याला चांगला संघर्ष या निवडणुकीमध्ये करावा लागणार आहे, कारण सत्ता वेगळी राज्यामध्ये, राज्यामध्ये वेगळी सत्ता आहे आणि आपल्या या सत्तेच्या विरोधात आपल्याला या ठिकाणी आपला उमेदवार निवडून आणायचे होते आणि त्यासाठी सर्वांचा प्रयत्न, सर्वांनी चांगला प्रयत्न या ठिकाणी केलेला आपण पाहतो. आणि या ठिकाणी जरूर सांगणार आहे की आपल्या बाळदांचं नेतृत्व, बाळदांचं मार्गदर्शन आपल्या तालुक्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला नेहमी लाभतं. त्यांचं नियोजन नेहमी नेहमी चांगलं होत गेलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण यशस्वी होत गेलेलो आहे. काही मतदारसंघामध्ये आपला पराभव झालेला आहे. हे दुःख जरी आपलं असलं तरी आपल्याला दुरुस्त करून पुढच्या काळामध्ये घ्यावंच लागणार आहे. आणि काही उमेदवाराची थोड्या मतांनी, 5-10 मतांनी सुद्धा एक आपला लवंगचा उमेदवार 3 मतांनी पराभूत झालेला आहे. आणि अशा सुद्धा घटना घडतात, त्याचं दुःख सुद्धा होत असतं आपल्याला. परंतु आपल्याला नाव न होता या ठिकाणी पुढचा काळ आपल्याला विकास, आता निवडून आलेले जे सदस्य आहेत यांनी आपल्या नियोजनातून शासकीय निधीचा या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये निधी आणला पाहिजे आहे, त्याचा विकास व्हायला पाहिजे. त्यासाठी आपला सर्वांचं पाठबळ भविष्य काळामध्ये, पुढच्या काळामध्ये सर्वांचं असलं पाहिजे आहे. फक्त सदस्यांची जबाबदारी असते नाही, नागरिकांची आणि जनतेची सुद्धा साथ असेल तर प्रचंड काम त्यांच्या माध्यमातून आपल्याला करून घेता येणार आहे. मागच्या काळामध्ये मागच्या पंचायत समितीच्या वेळेला सभापती म्हणून वैष्णवी देवी होत्या, नंतर अर्जुनदादा उपसभापती झाले आणि साठे मॅडम सभापती म्हणून त्या ठिकाणी काम पाहिलं. अतिशय चांगलं उत्कृष्ट काम त्यांच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि त्याचमुळं सुद्धा आज सुद्धा एवढा प्रचंड सत्तेचा विरोध असताना सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये दादांचं काम, दादांचा विकास, दादांच्यावर असलेला तुमचा सर्वांचा विश्वास, बाळदांचं नेतृत्व आणि त्या माध्यमातून जे काय विकास मागच्या काळात झालेला आहे, वैष्णवीच्या माध्यमातून, अर्जुनदादाच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी विकास झालेला आहे. त्यामुळं वातावरण सुद्धा चांगलं आहे, चांगलं झालेलं होतं की आपण मोहिते पाटील आणि आमदार उत्तमराव जानकर यांचे जे पॅनल आहे त्या पॅनललाच आपलं मतदान, बहुमत मतदान आपण द्यायला पाहिजे आहे असं निश्चितपणे सर्व जनतेला या ठिकाणी वाटलेलं होतं. आणि त्यामुळे हे सर्व उमेदवार या ठिकाणी चांगल्या मताने आपलं बहुमत पंचायत समितीमध्ये आहे, जिल्हा परिषद सदस्यसुद्धा बहुसंख्येनं आपले निवडून आलेले आहेत. हे जे केवळ आहे हे काम चांगलं, केवळ केवळ आपल्या सहकार मशीनचं जे ध्येय धोरण होतं त्याच माध्यमातून दादांनी केलेलं विकासाचं काम जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे ते लोकांच्या नजरेसमोर आहे. आणि त्याचबरोबर आपण त्यासाठी झटलं पाहिजे आहे, आपण सुद्धा त्याच दादांच्या नावलौकिकाला त्या पद्धतीने काम केलं पाहिजे आहे. ही भूमिका जी आपल्या पंचायत समितीच्या कामकाजामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी होती त्यामुळं या ठिकाणी वातावरण आपल्या जनतेमध्ये सुद्धा विश्वास आपल्या नेतृत्वावर किंवा आपल्या कार्यकर्त्यांच्यावरती वाढलेला आपण पाहतोय आणि त्यामुळे एवढी चांगली मतं या ठिकाणी मिळालेली आहेत. पण तरीसुद्धा पैशाचा वापर आपल्याला ऐकून आपण आहोत, खूप मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर ठिकठिकाणी झालेला आहे. आणि अर्जुनदादांनी सांगितले की एकमेकामध्ये भांडणं लावायची आणि जाती तेढ निर्माण करण्याचं काम आपल्या BJPच्या माध्यमातून आपल्या तालुक्यामध्ये झालेलं आपण पाहतोय. पण त्याच्यावर मात करून आपलं बहुमत या ठिकाणी झालेलं आहे. सर्व जे उद्दिष्ट ठेवलं होतं त्याच्यामध्ये जरी आपण सफल झालो नसलो तरी आपली मेजॉरिटी आपली झालेली आहे. त्याचं सर्व श्रेय दादांचं नेतृत्व, बाळादांचं कुशल नेतृत्व, त्याचबरोबर दर्शीलभाई ह्या खासदार आहेत त्यांचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचा प्रयत्न, कार्यकर्त्यांचा प्रयत्न, जनतेचा आपल्यावर असलेला विश्वास यामुळेच हे सर्व यश चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला लाभलेलं आहे. असंच पुढच्या काळामध्ये सुद्धा आपलं बहुमोल सहकार्य आपल्या ह्या निवडून आलेल्या सदस्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभा करावं अशीच आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय दादासाहेब. यानंतर या ठिकाणी उपस्थित झालेले माननीय मिलिंद नाना सरतापे आणि त्यांच्या सौभाग्यवती सन्माननीय ताईंचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करूयात. ताईंचा सन्मान आणि मिलिंद नानांचा सन्मान दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एका ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार आपण या ठिकाणी झालेलो आहोत. वेळापूर जिल्हा परिषद गटातून विजयी उमेदवार सन्माननीय सरतापेताई सन्माननीय मिलिंद नाना सरतापे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सन्माननीय वहिनींच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. नानांचा सन्मान या ठिकाणी अर्जुन दादांच्या शुभ हस्ते संपन्न होईल. मिलिंद नानांना विनंती आहे, कृपया आपण समोर यायचं आहे.
भरघोस अशा मतांनी वेळापूर जिल्हा परिषद गटातून विजयी उमेदवार सन्माननीय मिलिंद नाना सरतापे यांचा सन्मान दादांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतोय. खरं तर माळशिरस तालुका पंचायत समिती आणि सोलापूर जिल्हा परिषद माळशिरस तालुक्यातून आपण सर्वांनी मोहिते पाटील गट आणि जानकर गट या दोघांवरतीही विश्वास ठेवून 7-12 असा ऐतिहासिक विजय प्राप्त केल्याबद्दल सर्वच गटातील आणि तालुक्यातील सर्व नेते मंडळी, सर्व पुढारी, तरुण कार्यकर्ते अहोरात्र आपण सर्वांनी मेहनत घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचं या विजय सभेमध्ये आभार व्यक्त करतो. ज्ञात अज्ञात व्यक्तींनी देखील या विजयामध्ये मोलाची साथ दिलेली आहे. दादांच्या वरती विश्वास ठेवून आपल्या सर्वांचं महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करून सन्माननीय मिलिंद नाना सरतापे आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील.
भारत देशातील सर्वच परिवर्तनवादी विचारसरणीच्या राष्ट्रीय महापुरुषांना, राष्ट्रीय महामातांना त्रिवार वंदन करतो. या महाराष्ट्राचं ऋषितुल्य नेतृत्व माजी उपमुख्यमंत्री तथा मोठे दादा आदरणीय विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब, रिपाई देशाचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, आदरणीय बाळदादा, आदरणीय मदनदादा, त्याचबरोबर माढा लोकसभेचे कार्यक्षम आणि दमदार खासदार, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार संघर्ष योद्धा उत्तमरावजी जानकर साहेब, विचारपीठावरील आदरणीय अर्जुनदादा, आदरणीय वहिनी साहेब, सर्वच वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, खरं तर सर्वप्रथम मी आदरणीय मोठे दादा, मदन दादा, बाळदादा, धैर्यशील भाई आणि जानकर साहेबांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांच्याशी नतमस्तक होतो. खरं तर माझ्यासारख्या फाटक्या माणसाला या जिल्हा परिषदेची निवडणूक, खरं तर दादासाहेब मी खूप भाग्यवान आहे की माझ्या पत्नीच्या रूपानं या ठिकाणी माझ्यावरती आज गुलाल पडला. गेली 25 वर्ष शिव फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे या विचारधारेवरती या चळवळीमध्ये काम करत असताना आपण अतिशय समुद्र एवढ्या मोठ्या मनाची माणसं, मलाच त्या ठिकाणी कुठेतरी मी चूक केली असं मला वाटतंय. कारण लोकसभेला मी विरोध केला, विधानसभेला विरोध केला, परंतु अगदी मोठ्या अंतकरणातून तुम्ही मला पदरात घेतलं आणि माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली. हे ऋण मी आयुष्यभर आपलं दादासाहेब आणि सर्व शिवरत्न परिवार मी खरंच खरंच फेडू शकत नाही. असंख्य तालुक्यातल्या राजकारणामध्ये बऱ्याचशा चळवळीतल्या कार्यकर्ते असतील, काही नेते असतील, यांच्यावरती गुलाल पडण्यासाठी जीवाचं रान केलं, परंतु आज या ठिकाणी माझ्यावरती गुलाल पडत असताना मला या ठिकाणी आदरणीय मोठ्या दादांचा आशीर्वाद मिळाला, त्यांचं मत मिळालं, विद्यमान खासदारांचं मत मिळालं, विद्यमान आमदारांचं मत मिळालं, विधान परिषदेचे आमदार आदरणीय रणजितदादांचं मत मिळालं. असे असंख्य मी एकमेव असा भाग्यवान या ठिकाणचा सदस्य आहे की माझी पत्नी या ठिकाणी मीनाक्षी सरतावे त्या ठिकाणी सदस्य आहेत. हे ऋण मी कायम माझ्या डोक्यावरती ऋणाची शिदूर घेऊन येत्या काळामध्ये आपला विश्वास संपादन करून या विश्वासाला केसा एवढाही मी तिथं कुठं कलंकित होऊ देणार नाही, त्या विश्वासाला केसा एवढी तडा जाऊ देणार नाही. येत्या काळामध्ये आपण दिलेला शब्द प्रमाण मानून या मतदारसंघाचा, या गटाचा, या गणाचा अतिशय प्रामाणिकपणाने इमानी एतबारे या जनतेचा सेवक म्हणून, या जनतेचा नोकर म्हणून मी काम करेन. आणि या यशवंतनगर मतदारसंघातून मी माझ्या स्वप्नातही पाहिलं नव्हतं. खरं तर मला आदरणीय मदनदादांची बाईट होत असतानाच मला त्या ठिकाणी मला भावनावेश झालो मी, मला माझी मलाच बोलता येईना नंतर, कारण हे मताधिक्य मला वहिनी साहेबांनी सांगितलं, वैष्णवी वहिनींनी सांगितलं. खरं तर वहिनी साहेबांचं कौतुक मी प्रत्येक सभेत केलं, आज सुद्धा करणं अपेक्षित आहे. कारण ज्यावेळेस सभापती म्हणून त्यांनी काम पाहिलं, अतिशय कर्तव्यदक्ष सभापती म्हणून त्यांनी त्यांचं काम पाहिलेलं आहे. आदरणीय मोठ्या दादांच्या पावलावर पाऊल ठेवून, भैयासाहेबांच्या पावलावरती पाऊल ठेवून, मदनदादांच्या पावलावरती पाऊल ठेवून, शीतल वहिनींच्या पावलावरती पाऊल ठेवून ते काम करत आहेत. आणि त्यांच्या त्या कार्याच्या माध्यमातून खरोखरच नव तरुणींना, नव तरुणांना, आमच्यासारख्या नव्या लोकांना खूप मोठा मोलाचा सल्ला त्यांनी तिथंच मला सांगितलं की तुमचं लीड खूप आहे, तुमचं अभिनंदन. मला वहिनी साहेब खरोखर त्यावेळेसच डोळ्यात पाणी आलं की आदरणीय मोठ्या दादांच्या मार्गदर्शनाखाली भैयासाहेबांनी आणि जानकर साहेबांनी माझ्यासारख्या फाटक्या माणसाला उमेदवारी दिली आणि या यशवंतनगरमधून मी मतदारांचं या ठिकाणी हात जोडून मी त्यांचं म्हणजे नतमस्तक होतो. मला येताच आलं नाही या ठिकाणी, कारण वेळापूर परिसरामध्ये थोडं निवडणुकीचं जरा वेगळ्या पद्धतीचं वारं होतं. कारण या तालुक्यामध्ये आलेल्या उपऱ्या माणसानं जे नाटकं लावलेले आहेत, पैशाची मस्ती लावलेली आहे, त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये दादासाहेब थोडं वेगळ्या पद्धतीचं वातावरण असल्यामुळे आम्हाला तिकडंच वेळ मिळाला आणि मला तिथंच फिरावं लागलं. म्हणून या मतदारसंघात न येता सुद्धा आपल्यावरती विश्वास ठेवून या मतदार राजाने, या माता भगिनीने आमच्यावर जो विश्वास ठेवला, या विश्वासाची पात्र राहून मी अधिक न बोलता, खरं तर मोठे दादा या ठिकाणी आदरणीय बाळदादा बोललेत, सर्व मान्यवर बोललेत, यांच्यानंतर बोलणं उचित वाटत नाही. परंतु ज्या ज्या अगदी अगदी तळातल्या कार्यकर्त्यापासून अगदी बाळदादापर्यंतच्या सर्व नेते मंडळींनी, आजी माजी सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व सदस्य असतील, फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर काम करणारे सर्व नेते मंडळी असतील, सर्व ज्ञाता त्यात कार्यकर्ते असतील, यांना परत एकदा साष्टांग दंडवत करतो. माझ्यासाठी आपण घेतलेलं कष्ट हे कायम मी ऋण म्हणून ठेवेन आणि या ऋणामध्ये राहून याच्या पुढच्या काळामध्ये मी आपल्या सेवेसाठी हजर असेन, एवढाच आशावाद व्यक्त करतो. परत एकदा या मतदार मायबापचं आणि शिवरत्नचं आणि जानकर साहेबांचा अंतःकरणातून धन्यवाद व्यक्त करतो. बोलण्यासारखं खूप आहे, परंतु नंतर आपण बोलू. परंतु जाता जाता एवढं सांगेन की दहेगाव गटामधला पराभव, या पराभवाची सल आपल्याला येत्या काळामध्ये काढायची आहे. आदरणीय अर्जुन दादांचा त्या ठिकाणी पराभव झालाय. त्या ठिकाणच्या या सातपुतेची घोषणा होती, ती घोषणा अतिशय मनाला अतिशय म्हणजे क्लेश देणारी होती. त्या ठिकाणी जीवन जानकराचा पराभव झालेला आहे. येत्या काळामध्ये त्या भागामध्ये आपलं काम वाढवूया. मतदारांनी आपल्यावर नाराज का झालेत, तर तिथला मतदार दादासाहेब नाराज नाही. मी उपस्थिताला सुद्धा सांगेल की मतदान त्या ठिकाणी विकत घेण्याचं काम झालेलं आहे, त्या ठिकाणी पैशाची मस्ती केलेली आहे, म्हणून त्या ठिकाणचा आपला पराभव आहे. परंतु येत्या काळामध्ये या पैशाच्या मस्तीला पाकिटमध्ये गुंडळून त्याचं पार्सल पाठवण्याचं काम येत्या काळामध्ये आपण सर्व मिळून करूया, एवढाच आशीर्वाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय नाना. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या ठिकाणी आभार व्यक्त करून ही विजयी सभा या ठिकाणी संपली असं जाहीर करतो. धन्यवाद.